एवढा लाडका सर्जा जरी असला आणि नाना दुसऱ्या गाडीवर असलं तर सर्जी गाडी मरत असेल तर मारणारच, त्याला ड्रायव्हर म्हणायचं.
दादा नमस्कार. म्हणतो तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार.
तुम्ही विठ्ठल नानाचे वडील आम्हाला माहिती आहे, फक्त की तुमचं पूर्ण नाव आम्हाला कळू द्या.
पांडुरंग दाजी चव्हाण.
पांडुरंग दाजी चव्हाण.
हं.
दादा, हा जो नाद आहे बैलगाडा शर्यत क्षेत्राचा नाद, हा नेमका कधीपासून चालू झाला आहे?
हे चालू झाला म्हणजे माझ्या विठ्ठल नाना एकदम दहा अकरा वर्षाचे होते तेव्हापासून.
म्हणजे विठ्ठल नाना हा जो नाद आहे बैलगाडा शर्यत आहे तिचा हा वारसा म्हणून तुमच्याकडून मिळाला.
हो.
तुम्ही म्हणजे विठ्ठल नानांच्या अगोदर तुम्ही स्वतः बैल,
नाही, मी ट्रक ड्रायव्हर होतो. चिपळूण मुंबई दुधाव गाडी चालत होती आणि ती महाडची गाडी होती. आणि तिथनं मग नोकरी सोडल्यानंतर मग स्वतः गाडी घेतली आणि संजय म्हणून बैल पळत होता, ती बैल स्वतःचा पळत होता आणि जगू ड्रायव्हर त्याच्यावर आणि सर्जा म्हणून संजय संघ पळत होता. आमचा पायरा फुटत नव्हता. जवळजवळ तीन वर्षे चार वर्षे एकच एकत्र गाडी पळाली आमची.
पण नानांची ही सुरुवात बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये कधीपासून झाली नेमकी दादा?
शी नंतर तेरा वर्षाचा झाल्यानंतर तो काय ऐकाय तयार नव्हता. मग त्या आजा आजोबा त्यांच्या पैसे पन्नास एक रुपये द्यायची, जा द्याव म्हणायची. जास्त आज्यानं ना आजीनं त्याला ह्या क्षेत्रात घातला.
म्हणजे पहिलं हा नाद बैलगाडी शर्यत क्षेत्राचा तुम्ही करायचा, त्याच्यानंतर हळूहळू हा नानांना लागला.
हा हा.
तर नानांचा एकदम स्वतः जॉकी म्हणून कधीपासून नेमका सुरुवात झाली दादा नानांची?
जॉकी म्हणून सुरुवात झाली. राजापूरची गाडी होती आणि ते फायनलला जशी ठेवली आणि ती गाडी कोणाला म्हणजे बाहेर जायची, पण त्यानं स्वतः बसवल्यानंतर तिचं एक नंबरातच सरकायला लागला. मग जगू ड्रायव्हर म्हणला, आता नानाला हाणून द्या गाडी, आता तो आम्हाला भारी पडायला लागलाय.
त्यावेळेस त्यांचं वय साधारण किती होतं दादा नानांचं?
चौदा वर्षच असेल.
म्हणजे पहिली गाडी जी त्यांनी हाकलेली ती जवळजवळ बा तेरा ते चौदा या वर्षा वर्षामध्ये, म्हणजे ज्या काळात मुलं आठवी नववीत असतात त्या काळामध्ये नानांनी पहिली गाडी आणली आणि ती पण नंबरात काढली, तिथनं त्यांची ही सुरुवात झाली.
हा, तेरा वर्षात. हा ते हा हो हो सुरुवात झाली.
आपल्या घरची कुठली बैल होती दादा ती पहिल्यांदा तुमच्याकडे होती ती मला?
संजय सुंदर होता, बदाम म्हणून होता, अशी तीन बैल पळत होती.
तीन बैल पळत होती.
हो.
आता विठ्ठल नानांचा विठ्ठल, ते विठ्ठल नाना अख्ख्या महाराष्ट्राचे आता ते नाना झाले.
हा,
हा प्रवास नेमका कसा होता दादा त्यांचा तिथपर्यंतचा?
प्रवास म्हणजे असा त्यांचा होता, वजीर म्हणून पळत होता, परत पंढरी शेठच्या गाड्या समध्याच पळवलीत. त्यांची बैल काय नाव गेली एवढी कमीच आहेत. आणि अशी बैल नामांकितच बैल चेंद्या, अशी बैल नामांकित ते जसं हाणायला लागलं तसं मग ते नावातच आलं.
त्यांचं भरपूर असं नाव अख्ख्या महाराष्ट्रात जायला लागलं, सगळीकडे विठ्ठल नाना ड्रायव्हर म्हणून सगळीकडे चर्चा व्हायला लागली. दादा
जेव्हा पंढरी शेठकडे गेलं तेव्हा नावात आलं.
ही किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे किंवा आपल्या Pandhari sheth fadake कडे नाना आपले होते ते
ही काय लय नाही, पंधरा वीस वर्षाचा काळ आहे.
पंधरा वीस वर्षाचे असताना ते Pandhari sheth फडकेंकडे गेले.
वर्षात. हा हो हो
आता माझ्या ऐकण्याच्या नुसार म्हणजे माझ्या माहितीच्या नुसार Pandhari sheth fadake यांनी त्यांना पाहिलं गाडी चालवताना आणि त्यापासून ते त्यांच्या गाडीवर असायचे.
हो हो हो
आणि जवळजवळ किती वर्ष पंढरी शेठ फडकेंच्या गाडीवरती नाना ड्रायव्हर म्हणून होते आपली तरी?
दहा ते अकरा वर्ष होती.
म्हणजे पंढरी शेठ फडकेंकडे जवळजवळ दहा ते अकरा वर्ष इतकं मोठा कालावधीसाठी नाना ड्रायव्हर म्हणून होते.
हो हो
आणि म्हणजे की ह्या सगळ्या ज्या शर्यती चालायच्या त्या कुठं चालायच्या नेमक्या?
मुंबईतच, पनवेलला.
सगळ्या मुंबईत, मुंबईतच.
हो, मुंबईला, मुंबईत इथं बी व्हायचं पेडगावला ह्याला. परंतु नाना म्हणजे कसं होतं की शेठचं दोघाचं लय चांगलं जमत होतं. पंढरी शेठचं दोघाच्या विचाराने ती गाडी कोणचा बैल घालायचा, कशी गाडी मारायची, ही दोघाचा विचार व्हायचा त्यांचा. ते आम्हाला सांगित नव्हते कोणाला, त्या विचाराने ती गाड्या मारायची.
आता शेठचे फोन वगैरे येतात का? Pandhari sheth fadake यांचे फोन येतात का दादा अजून
बोलून जाते त्या मागच आठ दिवसात भेटून आले त्यांना.
मुंबईला?
हो
दादा नाना नाना ज्यावेळेस ड्रायव्हर म्हणून मुंबईला असायचे मग जास्त करून त्यांचं म्हणजे इकडच्या साईडला येणं कसं काय झालं नेमकं?
हा
की म्हणजे आता जो बा बैल म्हणतो आपण अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे बकासूर, बकासूरच्या गाडीवरती कधीपासून नाना बसायला लागले, कधीपासून ती सुरुवात झाली नेमकी?
हा ह्या पुसेगावला वर्षे झालं. हे आत्ता यात्रा झाली त्या पुसेगावच्या यात्रे त्याच्या आधी म्हणजे एक वर्ष एक महिना झाला असेल. मग तिथं पुसेगावात गाडी आणली होती त्यांनी. आणि जय शेठ, सचिन शेठ आणि आपला सोन्या आणि नाना ही सर्व एक झाली आणि ते तत्न बैल वर आला.
म्हणजे फक्त आता एक वर्षच आपण म्हणतो, मागचं वर्ष, त्यावेळेस त्यांनी पुसेगाव हिंद केसरी होण्याचा मान मिळवून दिला बकासूर आणि सोन्याला.
हो मग हो
कारण का जितका बैल पळतो तेवढंच महत्वाचं ड्रायव्हरचं पण काम असतं आपण म्हणतो. कारण का बैल तर पळतातच, पण पळवणारा पण तितकाच महत्वाचा असतो, बरोबर ना?
हो महत्वाचा असतो असतो ते.
तर तिथनं सुरुवात झाली बकासूरच्या बरोबर प्रवासाची.
हो
बकासूर पण सगळीकडे फेमस झाला, सगळीकडे नाव व्हायला लागलं.
हो
त्याचबरोबर आपल्या नानांची पण पॉप्युलॅरिटी भरपूर वाढायला लागली.
झाली, वाढली.
आता बकासूरचं आणि तुमच्या घराचं नातं कसे झालं नेमकं आम्हाला कळू द्या जरा.
बकासूरचं नामचं असं आहे की त्या महादेवच आम्ही समजतो त्याला, आणि विठ्ठल हा विठ्ठल पंढरपूरचाच आहे.
बरोबर दादा, तुम्ही म्हणताय ते एकदम करेक्टच म्हणला की एखादी दैवी शक्ती आपण म्हणतो त्याच प्रकारची दैवी शक्ती अशी लाभलेला बैल बकासूर.
हा. हा. हा.
आणि त्याच जोडीला त्यांच्या साथीला जसं विठ्ठल आपला पंढरीचा आपण म्हणतो त्याच प्रकारे रूप घेऊन आलेले आपल्या नानांना आपण बोलू शकतो.
हा हा. विठ्ठल बोलू शकतो.
कारण का या दोघांची ज्यावेळेस विठ्ठल नाना बकासूर एकत्र येतात त्यावेळेस कायम गुलाल एक नंबर हा त्यांचाच असायचा. बरोबर आहे.
आणि आता कसं आहे की काय क्षणामुळे त्यांचं नातं तुटलं जरी असलं आणि हे काय काळात जर एक नातं झालं तर मग ते दोघंही जाऊन देतील. म्हणजे बकासूर बी जाऊन दिलं आणि विठ्ठल नाना बी जाऊन देईल.
तर आता मी आता येतो निंबाळकर सरांकडे. तर ज्यापासून निंबाळकर सरांच्या बरोबर नाना आले, तुमच्या जीवनामध्ये नेमका काय काय बदल झाला दादा आतापर्यंत तरी?
ज्यावेळी त्यांच्या जीवनात आले त्यावेळेस एक थोरला भाव म्हणूनच ते आलेत.
कनेक्शन कसं काय जुळलं म्हणजे दोघांचं?
कनेक्शन असं झालं की त्यांचं पहिल्या जन्मात काहीतरी नातं असेल असं एक मला म्हणायचे.
बरोबर आहे तुम्ही सांगितल्यानुसार, कारण का या ज्या गोष्टी असतात त्या बरोबर जुळून येतात, त्या काय कुणी ऍक्च्युअल मध्ये जुळवलेल्या नसतात, जे वरती ठरलेलं असतं ते बरोबर सगळं जीवनात घडतं, अशा प्रकारचं घडलेलं असं म्हणतो.
हा. नाही नाही. जीवनात हो.
तर दादा ह्या सर्जा आपला बैल जो तुमच्या आता दावणीला आलाय त्याची कशी काय इकडे एंट्री तुमच्याकडे झाली, कशा प्रकारचं सुंदरची तुमच्या इकडे एंट्री झाली त्याच्याविषयी थोडंसं आम्हाला सांगा दादा.
हा. ती एंट्री झाली म्हणजे बैल सरांनी घेतली, बैल घेतली अशी बैल पुजाय सुद्धा घरी नेली नाहीत, बैल इथंच एंट्री त्यांची झाली.
पण दादा आता हे सर आपण जे रणजित निंबाळकर सर आपण म्हणतो, कारण का बैलगाडी क्षेत्रातील नौका माणूस आहे, नवीन आहे, म्हणजे त्यांना बकासूरच्या विषयी खूप आकर्षण होतं.
हम्म हम्म हम्म.
बकासूरच्या मुळे नानांचं पण भरपूर खूप त्यांना म्हणजे आवड होती, नाना नानांची जी चालवण्याची पद्धत आहे तिथनं त्यांची मैत्री जुळली.
आवड होती. हा.
आणि हे बैलगाडा मालक होणं हे कशा प्रकारचं आणि त्यांना मार्गदर्शन कशा प्रकारचं आपल्या नानांचं लागलं ते नेमकं कसं काय झालं ते?
त्यांनी आजपर्यंत जरी विरोधात एखाद्याच्या गाडी जरी आणली तर त्या माणसाला कधी वाईट मानलाच नाही तो. म्हणजे हार जीत ही होत होतच राहते, पण ती समोरच्या जरी विरोधात उतरला तरी त्याच्याशी वाट बोलणं, व्यवस्थित राहणं, शर्यतीपुरती शर्यत, म्हणजे त्यानं वैरत्व कोणाशीच केलं नाही.
म्हणजे आपण जसं म्हणतो खेळाडू वृत्ती, खेळ म्हणून त्याच्याकडे पाहतात, कधी आपला हार होतो त्यांची जीत होती, आपली जीत होती, कधी त्यांची हार होते.
हा बा. हा. हो.
पण जी खेळाडू वृत्ती असते की बाबा हा खेळ होता, हे काही पर्सनल नव्हतं, अशा प्रकारची त्यांची भावना आहे जास्त भरपूर.
हा. हो. बरोबर आहे. हा.
तर दादा माझ्या माहितीच्या नुसार रणजित निंबाळकरांनी नानांना डायरेक्ट बोलवलं, अचानक त्यांचं ठरलं बैल घ्यायचं आहे, अचानक त्यांच्या विचाराला की आता आपल्याला पण या क्षेत्रात उतरायचं, कशी काय सुरुवात झाली, सर्जेची खरेदी कशा प्रकारची झाली ती जरा थोडंसं आम्हाला तुम्ही सांगा.
हम्म. हम्म. हम्म.
सर्जेची खरेदी म्हणजे अशी झाली की त्यांना एक नंबरातलाच बैल घ्यायचा होता आणि बाहेरने निवृत्ती घ्यायची म्हणून जसं समजलं, मग सरांनी समजून सांगितलं तुम्ही बैल देऊ नका, वस्तू चांगली आहे. नानांनी सांगितलं, पण ना भैया म्हणले काय नाही, मला यात बैल ठेवायचा नाही, तुम्ही नाही घेतला तरी मी कोणाला तरी देणार आहे. मग त्यावेळेस सरासनी वाटलं असली वस्तू जाणं म्हणजे काय बरोबर नाही, तर ही वस्तू आपणच घ्यायची, म्हणजे त्याची पैशानं किंमत करता येणार नाही सर्जेची, कारण जेवढं नावात आहे किंमत तेवढी पैशात किंमत नाही.
बरोबर दादा, तुम्ही म्हटल्यानुसार, कारण का पैशात आपण ह्या सगळ्या गोष्टी तोडू शकत नाही.
हा, तोलू शकत नाही.
मग तिथनं डायरेक्ट जो वेळेस बैल खरेदी केला तो डायरेक्ट डायरेक्ट इकडे आला,
हो, पौर्णिमा का काय अशी आमुषा होती, त्याच दिवशी संध्याकाळी सर्जा साडे अकरा वाजता इथं आला, गोट्यावर आला, नाही गेला,
डायरेक्ट गोट्यावर आला. सरांनी घरी पण घेऊन नाही गेले. म्हणजे हेच एक प्रकारचं आपलंच घर समजून सरांनी डायरेक्ट याच ठिकाणी ठिकाणी आता सरांची जशी एंट्री झाली आपल्या विठ्ठल नाना किंवा तुमच्या बरोबर, जशा प्रकारचं तुमचं नातं एकदम सगळं घरातलं झाले, काय बदल झाले?
आपलंच घर त्यांनी समजले. हो. हा. हो.
पहिले विठ्ठल नाना, पहिलं तुमचं घर आणि आताचे जीवन, काय बदल नेमका झालाय तुमच्या जीवनामध्ये?
हा. आता जीवनामध्ये कसं की एक विठ्ठल नाना हे थोरला भाऊच म्हणून आम्ही धरतो. जसं मला दोन मुलगा आहेत तसा ते तिसरा भैया.
म्हणजे म्हणजे आता ते एक प्रकारे तुमचे मुलगाच मुलगाच झाले.
हा, मुलगाच मुलगाच आहे.
तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचं हे जे नातं असतं ते भले रक्ताचं नसतं तरी ते जुळून येतं.
हो,
हे काही कुठनं बनून आलेलं नसतं, ते बरोबर बरोबर नाते असतात, ते होऊन जातात.
जुळून येत. हा हा
तर दादा, आता पहिला गोटा आपला छोटासा होता, सोय नव्हती.
हा हा.
आता बघू शकता मित्रांनो, आपण गोटा पण जबरदस्त असा सरांनी बनवला या ठिकाणी. ते जे गोटा वगैरे बांधणं म्हणा किंवा आता नानांना ज्या शर्यती होतात त्यातनं जो त्यांचा जो मान असतो, त्यांना म्हणजे जो सन्मान भेटला पाहिजे तो सन्मान ते सर देतात.
हम्म. हम्म.
तर तुम्हाला सरांच्या विषयी काय वाटते?
ते म्हणजे सन्मान म्हणजे कसं आहे की त्यांनी प- म्हणजे भाव म्हणूनच मानल्या थोड्यात म्हणजे, आणि ती काय करते की बक्षीस बी नेत नाहीत आणि खर्चाही बी पैसे नेत नाहीत. ते नानाचे दाल ही समज इकडेच देऊन टाकते.
सगळं देतात. म्हणजे आजपर्यंत एवढं मी बैलगाडी क्षेत्रातली मालकांनी कुठल्या ड्रायव्हर लोकांच्यासाठी केले असं आपण तर पाहिलं नाही, कारण का जवळजवळ त्यांना गाडी पण गिफ्ट केली त्यांनी.
हा. हो, गाडी गिफ्ट केली, मोटरसायकल गिफ्ट केली, केलंय म्हणजे त्यांनी भरपूर केले.
म्हणजे आजपर्यंत नानांना हे असं तुम्ही कधी काय केलं का दादा तुम्ही?
नाही असं म्हणजे नानालाच काय कुठंच क- घडलेलं नाही, ते त्यांनी घडवलं.
तुम्ही मित्रांनो बघू शकता, नानांना फोर व्हीलर भेटली, कारण का आज तागायत तर कुणी कुठल्या ड्रायव्हरांना दिली नाही.
हा.
याच्यानंतर इतका मोठा गोटा पण त्यांनी बांधून दिला, बक्षिसामधल्या रकमा पण त्या सगळ्या नानांना देतात.
हा. हो.
आणि आता आम्ही ऐकलंय की नानांच्यासाठी घराचं पण स्वप्न आहे ते पूर्ण करणार रणजित निंबाळकर सर. आम्ही कालच्या एका आमचे मित्र आहेत त्यांच्या मुलाखतीमध्ये ऐकलं की नानांच्यासाठी लवकरात लवकर नवीन घर तुमच्यासाठी पण काय वाटतंय त्याविषयी झालं तुम्हाला?
हा. आता हे विषय हा त्यांचा म्हणजे थोड्यात ती भाऊभाऊ आहेत, त्यांनी काय करायचं त्यांनी ठरवायचं, त्यात आपला विषय नाही.
म्हणजे भावाने भावासाठी केलेलं हे सगळं प्रेम आपण त्याला म्हणू शकतो.
हो. हो.
सर्जाकडे ज्यावेळेस गौतम भाईंकडे होता तो नंबरातलं बैल आणि आपल्याकडे त्यात आता तुम्हाला काय वाटते नेमकं कसा काय प्रवास हा चाललाय सर्जाचा तुमच्या दृष्टिकोनातून तरी?
हा. त्यांच्या परीने त्यांनी केला प्रवास, आता आपल्या परीने आपण करायचा आहे. जरी समजा आता भैयाकडे होता, त्यांच्या पद्धतीने त्यांनी वाईट सांभाळलाच नव्हता, चांगला सांभाळला होता, मग आपण बी त्याच पद्धतीने आता त्याला सांभाळला पाहिजे.
आता तुमच्या दावणीला दादा ही एवढी अख्ख्या महाराष्ट्र महाराष्ट्र गाजवणारीच आहेत सगळी टॉप क्लासची बैल आहेत.
हो. हम्म.
काय भावना आहे सुंदर छोटा असा तुमचा आदतचा पण आहे आणि हा मोठा आपला सर्जा अख्खा महाराष्ट्र गाजवतोय.
हम्म. हम्म. हम्म.
बिनजोड पण त्यानं गाजवली त्या दिवशी देसाई मैदानाला.
त्या हो.
काय भावना असतात लोकांच्या, काय प्रतिक्रिया असतात आणि तुमच्या स्वतःच्या भावना काय आहेत नेमक्या आम्हाला कळू द्या.
आता हे कसं आहे, आनंदाचा क्षण आहे. काय लोकांना असं वाटतं म्हणजे त्या पेशात असणाऱ्या की विठ्ठल नाना बनवू आपण, पण एवढं विठ्ठल नाना बनणं सोपं नव्हतं. वाईट करायला टाइम लागत नाही, चांगलं करायला लय टाइम लागतो आणि त्यात दम पाहिजे माणसात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
जसं आपण म्हणतो धाडसाचा खेळ आहे हा, कधी पण काय पण होऊ शकतं, शरीराला अपाय पण होऊ शकतं, पण हे चालवणं खूप जिगरीचं काम असतं.
हा हा. हो. हो. हा, जिगरीचं काम आहे.
आणि ते तुमचे नाना करतात, म्हणजे सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राचे नाना करतात, या अभिमानास्पदच गोष्ट आहे.
हा. हा.
दादा आता ही जी दावण आहे, ही किती बैलाची दावण आपण तरी केली आता इकडे?
ही जवळजवळ तशी सहा बैलाची आहे, पण ह्या चारच बैलाची आम्ही बनवली.
आणि आता आपल्या दावणीला सध्याची बैल असलेली कुठली कुठली बैल आहेत तरी इथं?
शीता आता ही दोनच आहे, सुंदर आणि सर्जा.
सुंदर आणि सर्जा ही दोनच बैल, जी की आपली बाकीची भारत वगैरे बैल होता तो
हो. भारत ह्याला आहे, कर्जे पुलाव आहे, नानाच्या जावायापाशीच आहे.
कंजेपूरवाल्यांच्या तिकडच्या साईडला आहे.
हा, तिकडं आप्पा जे आहेत ते आप्पा तिकडे त्यांना गोठा बांधून असलं देणार आहे.
सध्या तरी आपल्याकडे दोनच बैल आहेत, दोनच बैलांचं नियोजन आपल्याकडे इकडच्या साईडला.
हो. हो, आणि ते नियोजन आपल्याकडे राहतं, पण आप्पा तिकडे गोठा बांधून तिकडे ठेवणार आहेत.
आता घरचं म्हणजे ज्यावेळेस घरी बैल असतात त्यावेळेस तुमचं सगळं लक्ष असेल, तुमच्याकडे नियोजन सगळं इकडचं असेल.
हो. हो. हो.
अं, दादा, आता बकासूरच्या साठी पण इकडे जागा केलेली आम्हाला कळलं की हीच का जागा ज्या ठिकाणी आपण बसतो हीच जागा खास बकासूर, कारण का पहिल्यांदा अं, बकासूर जिकडे यायचं त्यावेळेस या साईडला बुधातच ती राहायची सगळी आणि बकासूर म्हणजे मित्रांनो बघू शकता बकासूरच्या साठी अजून पण त्यांच्या मनात जागा आहे आणि बकासूर काय त्यांच्या मनात कधीच जाणार नाही, अशा प्रकारची भावना आहे दादांची.
ही काय ही जागा आहे. हो हो. हा, नाही जाणार
आणि लवकरच सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होईल आणि सगळ्या गोष्टी या जुळून येतील, योग जुळून येईल आणि बकासूर पण पुन्हा या ठिकाणी भेटेल आपल्याला पाहायला.
नाही. हा
आणि ही सुपरहिट जोडी जी की आपण नानांची बकासूरची बोलतो ती पण लोकांना पाहायला मिळते.
हा,
नानांचा एखादा लहानपणीचा इंटरेस्टिंग असा किस्सा आहे का कुठला, की बाबा ते शर्यतीला जायची तुम्ही त्यांना पाठवायचं नाही, असा एक आठवणीतला तुमचा किस्सा सांगा आम्हाला.
हाय हाय. त्या नानांचा किस्सा असा आहे, संजय म्हणून बैल होता, तो डावीचाच होता. शरीफबाई म्हणून होता, त्यांचा डावीचाच बैल होता बाब्या म्हणून. तर हे म्हटले काय नाही, आपण म्हणले लिंबू लिंबूतला जाऊ आणि बघू म्हटले काय घडेल ते घडेल. त्या टायमाला लिंबूतला कसं होतं, भाडं मिळत होतं, म्हणजे भाडं तरी मिळत ना आपलं. आणि ते आमचा भाऊ दोघं गेले आणि लिंबूतला काय केलं, बाब्याला घातला उजवीला आणि नतनी काय त्यांनी काय केलं तर तो बाब्यानं सुधारणं आपलं संजयानं एक नंबर केलं. आणि कालवा करीत आल्यानंतर ते मी म्हटलं आता गाडी पडली असेल, दोन्ही बैल एका खाताची, कशाला कालवा करत असेल राजापूरची नाही तर कुठली गाडी.
हा.
मग डायरेक्ट पूजा आल्यावर मी बाहेर आलो, म्हणलं कसं काय, तर म्हणले आम्ही दोन नंबर केलं.
होय.
मग बंधुराज म्हणले आता जगू म्हणला मला, जगू ड्रायव्हर म्हणला त्यालाच गाडी आणून द्या, आता पोरगं गाडी चांगली आणते.
तुमच्या गाडीवरती नाना ड्रायव्हर
हो हो
म्हणजे नानांचा फायदा.
हो, हा पहिला लिंबूच फायनल.
म्हणजे तिथलं नानांच्या खऱ्या प्रवासाला सुरुवात आहे.
हा, परत आपले सुरेश पैलवान ही तर त्यांना माहीतच आहे, घरची गाडी मारली तेव्हा सुरेश पैलवान गाडी माझ्या होता.
होय, सुरेश पैलवान ड्रायव्हर.
सुरेश पैलवान म्हणलं जरा गाडी बघून हानवायच, तर त्या टायमाला म्हणले तुम्ही मारत असली माझी मारा आणि मी जर मारित असेल तर तुम्ही म्हणले तुमच्या पद्धतीने.
होय. होय.
मग तसं गाडी मारल्यानंतर सुरेश पैलवानाला घरी आणलं, मटण आणलं, जेवाय घातलं, पण म्हणले माझ्या रक्तात ही नाही.
होय.
जो महादेवावर पाप करील तो माणूस नाही, त्याच्यावर पाप करायचं नाही. आता तुम्ही एवढा लाडका सर्जा जरी असला आणि नाना दुसऱ्या गाडीवर असलं तर सर्जी गाडी मरत असेल तर मारणारच त्याला ड्रायव्हर.
म्हणायचं.
बघू शकता इतका मोठा गोटा आहे हा बांधलेला आहे, बघू शकता रणजित सर निंबाळकर यांनी. हे नानांचे वडील आहेत. या ठिकाणी आपण आलोय बुधामध्ये. पाण्याची पण सोय चांगल्या प्रकारची केली इकडच्या साईडला गुरांच्यासाठी.
इकडे यायचं
इकडं पण ही सगळी दावणे, ही दावणे बघू शकता. ह्यो पहिला गोटा, पहिला गोटा हाच होता आहे ना, पहिला गोटा होता बघू शकता. ह्याचं नाव काय आहे दादा?
सुंदरच आहे.
ह्याचं पण नाव सुंदर आहे का? सुंदर आहे.
तो घोड्या संग पळतो, तो तिकडं मुंगळा आहे.
मुंगळा, नवीन मुंगळा बघू शकता.
हा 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 तो बसला,
किती किती वयाचा आहे तो तरी दादा आत्ता?
तो आठ नऊ महिन्याचा आहे.
आठ नऊ महिन्याचा आहे.
हा
ह्या म्हशी पण बघू शकता, चांगल्या प्रकारची मोठी अशी दावण आहे चांगली भारीपैकी इकडच्या साईडला बघू शकता. पलीकडची आपलीच आहे का ती?
नाही, ती बा भावाची आहे.
होय. हे अशा प्रकारचं नियोजन असतं बघू शकता मित्रांनो. विठ्ठल नानांचे वडील आहेत. दादा किती मोठं नियोजन हे तुम्हाला रोज करायला लागत असेल, हे काही सोपं नसतं, हे आम्हाला माहिती आहे.
नाही, नाहीच की.
गुरांना खायला घालायचं, पाणी घालायचं, शेण गोटा सगळं सगळं म्हणजे बघू शकता.
हो हो हो
आज पण ह्या वयात दादा हे सगळे करतात. नाना तर जास्त करून मैदानावरच असतात. घरची मंडळींचे मित्रांनो हे जे कष्ट असतात बघू शकता.
हो मैदान.
वैरण वगैरे आणणं, गुरांना घालणं हे सोप्या गोष्टी नसतात. वाटताना वाटतं मोठा बैल आपल्याकडे पळतोय, पण त्याच्या मागे हे कष्ट असतात, हे भरपूर मोठे कष्ट असतात.
हो मोठं आहे. हो. आणि दुसरं कष्ट हे असं इथं टांगायचा दुईकुंट, ह्याच्यावर बसायचं आणि इथनं रतीब चारायचा, इथं उभा करून
हां हा रतीब उभा करून रतीब बितीब चारणं वगैरे मग हम्म या साध्या गोष्टी नाहीत.
गारड्यात गारड्यात नाना येत असते.
हा पण सुंदरच आहे नानांचा बघू शकता. किती वर्ष झाली ह्याला घेतलाय का आत्ता घेतलाय दादा?
तो सहा सात महिने झाले घेतलेले.
सहा सात महिने. म्हणजे आता ह्याच्या अंगावरचे जे डाग आहेत ते मित्रांनो दादांनी आत्ता सांगितली माहिती. ह्याला लंपी झालेला, मा माळशिरसला होता ना, माळशिरसकरांकडून त्याला घेतला, लंपी झालेला, लंपीमधनं कवर झाल्याच्या नंतर घेतला.
हा हो माणसं
खरेदी कितीची आहे दादा तरी ही?
एक एकेचाळीस.
एक एक्केचाळीसची एवढी खरेदी आहे. आणि आता किती दाती आहे हा तरी?
नाही नाही, आदतच आहे अजून, बच्चा अजून बच्चा आहे.
आदतच आहे. आणि मैदानात कुठल्या आणलेला ह्याला?
मैदानात घरणिकीचे आणला होता, परत दहिवडीचे आणला होता. दहिवडीत त्यानं गटपास केला
गट पास केलाय. आणि हा दहा गाड्यात गट पास केलाय.
दहा गाड्यात. हो,
त्यावेळेस कुणाबर पाळ पाळलेला तो?
ते मी नव्हतो अड्ड्यावर, मी घरीच होतो, पोरांनी नेला होता.
होय. आणि हा ह्याचा पळाविषयी सांगाल तर कुणाबरोबर पळतो हा जास्त करून?
तो बैल घोड्यावर बी पळतो आणि बैलावर बी पळतो.
घोड्याबर. म्हणजे मित्रांनो हे जी जी ट्रेनिंग झाली ती घोड्याबरोबर जास्त करून झाली दादांच्या माहितीच्या नुसार, आणि त्यामुळे ह्याचा पळ पण जबरदस्ती.
झाली. हा हा जबर आहे.
आणि आगामी काळामध्ये महाराष्ट्रात धुमाकूळ घालणारे हा सर्जाचं सुंदरचं, आणि ह्याचं पण नाव सुंदरच आहे, सुंदरच नाव ह्याचं ठेवलंय म्हणून हा आगामी काळात धुमाकूळ घाल घालणाऱ्याची अख्ख्या महाराष्ट्रात बघू शकता मित्रांनो.
हा दिसेल घालणार. हा सुंदरच आहे हे. हा
आत्ता इथं शांत दिसतोय पण लवकरच तो आता चर्चेत येईल मैदानामध्ये.
हो हो
आणि त्या साईडला बसलेला मुंगळा तो पण लवकरच येईल सगळीकडं धुमाकूळ गा गाजायला बघू शकता.
हो
म्हणजे लंपीतनं पण बैलाला घेणं हे मोठं मग हे लागतं, जिगर लागतं, धाडस, मोठं धाडस आपण म्हणू शकता.
धाडस धाडस
दादांनी केलंय, नानांनी केलंय, कारण का सहसा लंपीतनं झालेलं कोण घेत नाही, पण ही रिस्क घेऊन त्याला तयार करण्याचं काम या ठिकाणी चाललंय.
घेत नाही.
जे रत्न बांधतात ते इथनंच बांधतात, बघू शकता मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील. आणि आगामी काळात धुमशान हा घालेलच, याचं भविष्यच आपल्याला माहिती आहे.
हो,
कारण का कसं म्हणतो आपण, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं आपण म्हणतो, त्याच प्रकारातलं हे उदाहरण इकडं मित्रांनो बघू शकता.
पाळण्यात दिसते.
सुंदर. दादा, धन्यवाद तुमचा, तुम्ही आम्हाला तुमचा किमती वेळ दिला, तुमचा अनुभव आम्हाला सांगितले, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो दादा.
हा.
धन्यवाद दादा.